नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Revenue and Registration Department Government Servants Cooperative Credit Society Limited Ahmednagar संचालक मंडळ निवडणूक 2024 ते 29 या पंचवार्षिक निवडणुकीतील तलाठी, भूमी अभिलेख, कोषागार यांच्या संयुक्त 15 संचालकांच्या समृद्धी विकास पॅनलच्या प्रचाराची सांगता सभा भूमी अभिलेख कार्यालयाच्या आवारात घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेचे उपाध्यक्ष संतोष तनपुरे, भूमी अभिलेखा कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मापारी, राज्य लेखा व कोषागार कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश राऊत, तलाठी संघटनेचे महेश सुद्रिक, सोपान गायकवाड, सुरेश जेठे, बाबासाहेब कदम, निलेश साळुंखे, भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचे मिलिंद भिंगारदिवे, कोषागार कर्मचारी संघटनेचे संतोष ताटे, श्रीमती मनीषा म्याना आदींसह सर्व सभासद यावेळी उपस्थित होते.
मी गणेश जाधव, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना, नाशिक विभाग. आमचं Revenue and Registration Department Servants Cooperative Credit Society Limited Ahmednagar संचालक मंडळ निवडणूक 2024 ते 2029. आम्ही समृद्धी विकास पॅनलच्या पॅनलखाली आम्ही एक निवडणूक लढत आहोत आणि आमचे चिन्ह आहे रोड रोलर. आम्ही तलाठी, कोषागार आणि भूमी अभिलेख ह्या तिघांची युती करून हा समृद्धी विकास पॅनल बनवला आहे. आणि त्यातल्या जाहीरनामा म्हणलं तर जाहीरनाम्यानुसार आम्ही एक ठळक मुद्दे वाचतो. थकबाकीदार कर्ज रक्कम जामीनदारांच्याकडून वसूल न करण्याबाबत एक उपाययोजना आम्ही करीत आहोत आणि एक दिवाळी भेटसाठी आम्ही एक भेटवस्तू आम्ही सर्व सभासदांना देत आहोत. ऋणपूर्ती योजनेच्या लाभात वाढ करून वारसांना दिलासा देण्यावर आम्ही भर देणार आहोत. तसेच सभासद संख्या वाढवून व इतर उपाययोजना करून आणि भाग भांडवल सोसायटीचे वाढवणार आहोत. कर्जदारांमध्ये कपात केलेली 10% रक्कम आम्ही सोसायटी फेडताना त्याच्या खात्यात वर करण्याबाबत आम्ही एक निर्णय घेणार आहोत. याप्रमाणे आमचे एक ठळक मुद्दे आणि जे आपण कर्ज घेतले आहे त्याला आपण जे इन्शुरन्स पुढच्या वारसांना काही अनावधानाने काही घडले सभासदांना तर त्याच्या आपल्याला वारसांचा इन्शुरन्स क्लेम आपण करणार आहोत. त्या दृष्टीने आपल्या उपाययोजना चालू आहेत. येणाऱ्या 10/2/2024 रोजी निवडणुकीसाठी आम्ही आमच्या सभासदांच्या हिताचे निर्णय घेणार आहोत. त्यासाठी आम्हाला भरघोस मतांनी ह्या समृद्धी विकास पॅनलला आमच्या 3 टीला विजयी करा अशी व्यक्त करतो.
मी प्रशांत हासे, जिल्हाध्यक्ष तलाठी संघ अहमदनगर. आम्ही तलाठी, भूमी अभिलेख आणि ट्रेझरी ऑफिस अशा तीन संघटनांनी मिळून रेव्हेन्यू सोसायटी जी आमची आर्थिक अडचणीच्या काळात मदत करणारी जी सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये आम्ही तीन संघटनांनी मिळून समृद्धी विकास पॅनल या नावाने पॅनल केलेलं आहे. तर आम्ही 4-5 दिवस प्रत्यक्ष सभासदांना भेटून आणि आमचे जे काही जाहीरनाम्यातील मुद्दे आहेत सभासदांच्या लाभाचे, ते त्यांना पटवून देऊन आमच्या समृद्धी पॅनलला विजय करण्याचे आम्ही आव्हान केलेले आहे. तर माझं असं सर्व सभासदांना, मतदारांना आव्हान राहील की समृद्धी पॅनलच्या जाहीरनाम्यावर आपण विश्वास ठेवावा आणि आपल्या जाहीरनाम्यात नक्कीच जाहीरनाम्याची अंमलबजावणी होईल. आणि समृद्धी विकास पॅनलचं चिन्ह आहे रोड रोलर. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत मतदान आहे. तरी सर्व मतदारांनी मतदान करावे. मतदानाचं ठिकाण अहमदनगर शहरामध्ये पराग बिल्डिंग येथे आहे व इतर तालुक्यामध्ये जे आपले जिल्ह्यातील तालुके आहे तिथं तहसील कार्यालयामध्ये मतदान केंद्र असून सर्वांनी मतदान करावे असे मी नम्र आवाहन करीत आहे.
नमस्कार. आज अहमदनगर या रेव्हेन्यू सोसायटीचं जे निवडणूक चालू झालेली आहे त्याच्या प्रचाराची सांगता सभा भूमी अभिलेख कार्यालय अहमदनगर येथे होत आहे. आणि ह्या सगळ्या प्रचारामध्ये आम्ही एकच मुद्दा धरलेला आहे की आमचं जे निवडणूक चिन्ह आहे ते रोड रोलर आहे आणि ज्याप्रमाणे रस्त्यावरती खड्डे होतात आणि खड्डे साफ करण्याचं काम रोड रोलरने होतं, त्याचप्रमाणे आज गेल्या 7 वर्षामध्ये रेव्हेन्यू सोसायटीमध्ये अनेक प्रकारचे खड्डे भरलेले झालेले आहेत आणि ते खड्डे भरण्याचं काम हे समृद्धी विकास पॅनल करत आहे. आणि त्यासाठी संपूर्ण आमचे जागरूक उमेदवार निवडून दिलेले आम्ही चयन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळे अभ्यासू उमेदवार आहेत आणि हे निश्चितच हे समृद्धी विकास पॅनलचा विजय करणार आणि सोसायटीचा जास्तीत जास्त विकास करून संपूर्ण सभासदांना आपण त्यामध्ये फायदा देण्याचं काम करणार आहोत. आणि हे जे खड्डे आहेत ते आपण रोड रोलरच्या माध्यमातून भरणार आहोत. म्हणून येणाऱ्या 10 तारखेला शनिवार दिनांक 10/2/2024 रोजी जे मतदान होणार आहे त्यासाठी आपण सर्वांनी 10च्या 15च्या 15 उमेदवारांना रोड रोलर चिन्हावर शिक्का मारून बहुमताने विजयी करायचं असं आवाहन करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सईद शेख, DNA Marathi, Ahmednagar.